14 जानेवारीला सगळे यूट्यूब मार्फत यांनी लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
हा हा
14 जानेवारी संक्रांतचा दिवस आहे, तर एक वासरू आपण सगळे यूट्यूबवाले म्हणजे देणार आहे, बरोबर?
हा, असं आहे का?
लकी ड्रॉ आहे, 200 रुपये
लकी ड्रॉ आहे का?
एंट्री फी.
एंट्री फी शेतकऱ्याला.
एंट्री फी शेतकऱ्याला. हा
हा, लकी, ज्याला लकी नंबर लागला त्याला वासरू भेटणार आहे.
हा, देणार आहे.
200 नंबर जमू द्या, 100 नंबर जमू द्या.
बरोबर.
हा बोला.
तर शेतकरी बांधवांनो आणि शर्यतप्रेमी जे असतील महाराष्ट्रातून बघणारे, त्यांना सर्वांना माझा नमस्कार. मी राहुल पाटील.
हम्म
आमचं चॅनल आहे कृषी भारत राहुल आणि खानदेश बैल बाजार.
हम्म
बरोबर.
या दोघं चॅनलच्या माध्यमातून आपण एक लकी ड्रॉ स्पर्धा ठेवलेली आहे सर्व शेतकरी बांधवांसाठी.
हम्म
त्याच्यासाठी 200 रुपये एंट्री फी आहे आणि भाग्यशाली विनरला एक आदत वासरू बक्षीस म्हणून मिळणार आहे.
हम्म
सफेद. हा,
तर त्याचा जो निकाल आहे तो 14 जानेवारीला आपण कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावच्या याच्यात करणार आणि शेठ यांच्या हस्ते आपण बक्षिसाचं वितरण करणार आहोत.
मार्केट यार्डामध्ये होणार आहे.
करणार आहे.
हा बिलकुल 100% सगळे शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग व्हायचा आहे.
हा,
200 रुपये मूल्य एकदम, 200 रुपये काही किंमत नाहीये, पण एक नशीब असतं ज्याचं त्याचं.
नशीब आहे.
नशिबाला ज्याला आदात वासरू लागणार त्याला ते बक्षीस दिले जाणार आहे.
बरोबर
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर दादा, राहुल दादा? हे 14 जानेवारीला किती वाजता?
14 जानेवारीला दुपारी आपण 12 वाजता ठेवणार आहे.
हो, 12-1 वाजता तो लकी ड्रॉ आहे.
हो,
मार्केट चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव इथं ठेवण्यात आलेला आहे.
बरोबर.
हा
तर 200 रुपये माझ्या नंबरला मारायचे, 9209227409 या नंबरवर 200 रुपये मारून त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला याच नंबरला पाठवायचं आहे.
हम्म हम्म
तुमचं नाव, फोन नंबर आणि गावाचं नाव हे पाठवल्यावर
हम्म
बर बर, ठीक आहे.
तुमचा निश्चित होईल एंट्रीमध्ये.
चला, हे मी 200 रुपये दिले साहेबांना, राहुल दादाला.
बरोबर.
आपला नंबर पहिला.
बरं, छोटू सेठ यांनी पहिली एंट्री केलेली आपण बघू शकतात.
पावडू दा, 200 रुपये द्या.
200 रुपये देऊन एंट्री केलेली. आता त्यांचं नाव आणि नंबर
हे शेतकरी आहे.
हम्म
नाव सांगा दादा तुमचं.
त्यांचा ऍड होऊन जातो.
तुकाराम रघुनाथ ठोंबरे. तुकाराम रघुनाथ ठोंबरे हे शिंद्याचे, शिंदे बहाळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यांनी एक घेतलेलं आहे.
शिंद्याची. हम्म
बिलकुल.
आणि सेठ, आपण वासरू जे देणार आहेत ते आपण टॉप क्वालिटीचं आपल्या याच्यातूनच देणार आहेत आपण.
हा, तुमचं ना टॉप क्वालिटीचं वासरू देऊ. आपल्याकडून जर 2000 5000 गेले तरी चालेल, पण
हम्म
हा, आपलं एक निश्चित केलेलं आहे.
वासरू म्हणजे वासरू देणार आहे आदात. 5100 देणार आहे आपण आपल्याकडून
हा, घरून का पैसे टाकणार आहे, पण चांगलंच द्यायचं आहे, एकदम जोरदार क्वालिटी देऊ आपण.
हे पैसे. हा, तरी आपण 5100 म्हणजे वासरू चांगलंच घेऊ आपण,
हा,
हम्म
एकदम निकूप वासरू घेऊ, व्हाईट घेऊ, सफेद, आणि वासरू हातात घेणार आहे आपण.
असं आहे.
बरोबर
शेतकऱ्याची समाधानी व्हायला पाहिजे, दिलं म्हणून नाव निघायला पाहिजे.
बरोबर.
दादा हे 200
तुमचं नाव आणि नंबर घ्या.
तू पण.
27,000 रुपये. असं नका बोला. जेव्हा नाही मनीषान मागे बी तुमने गोरा दिला होता मनीषान, असं नका बोला. हा 32 सांगा नाही, लोक असले 32 म्हणणार. फक्त व्यवहार करा नाही, पहिले बी आपण गोरा दिले या हिशोब काल. तुम्ही नेमकं बोला, फक्त एकच राहिला. तुम्ही नेमकं बोला. 22 वीस सकाळी ना विकी जात दादा.
द्या.
नाही नाही, फक्त 25,000 तुमले शब्द आहे.
नाही देवा नाही का 22 नाही, 22 देवा नाही.
आणि शिजाडी कोण आणि खाई कोण, तुमले फक्त समजत नाही गोराच मसला मनीषान बोललो तुमले.
22
काय ऑफर लावली हो सेठ?
22,000 ले मागतायत ते. हा, आपण त्यांना फायनल 26,000 रुपये सांगितले.
22ला मागतायत. बरं, हां,
सांगायचे 32,000 रुपये. नाही बोललो फक्त, भांडण नका, बोललो फक्त बस.
सांगायचे 32,
शब्द आहे तुम्हाला वासरू रुपये ना, गोमनी भट्टानी बोरानी काहीच नाही. नाही ना, बोललो तुमले फक्त हा म्हणा बस. नाही हा पैसा जाऊ द्या हो. द्या. 22,000 ला मागते, 26,000 आपण बोललो.
22,000ला मागताय, 26 तुम्ही बोललेले, काही जास्त अंतर नाही, मग करून टाका.
पैसे नका द्या माऊली, व्यवहार करा फक्त बस, व्यवहार करा फक्त, व्यवहार करा फक्त, पैसे नका द्या, व्यवहार करा.
देवा नाही का 22 22 ले देवा नाही का 22 ले मांग बॉय.
काय म्हणा?
25
26,000 सांगा दादा.
जाऊ दे, देवा नाही चल.
हो या करता माल घ्या.
जाऊ दे शेतात
गण फक्त 15 बी भेटी तुमले वस्तू देखी सण फक्त बस.
15 नाही 22 ले मांगा.
गोम बट्टा बोरा आत्मा
दिद्या 22 कमी नाही, 1500 खर्च येईल, 1500 भाडं येईल.
नाही ना दादा,
थांबा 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 थांबा, नेमन नेमन.
वस्तू बी ना त्यांच्यावर.
हा, यांचं काय लावले मग ऑफर?
यांचे सांगायचे 65,000 रुपये. फायनल 61,000 ला सोडून देऊ आपण.
सांगायला 65, 61ला सोडून देणार.
फायनल 61 ला सोडून देऊ. मारा व्हिडिओ.
बरं, काय दोन दोन दाती आहे का?
दोन दोन चार चार जाती.
चार चार दाती. बघा मित्रांनो, चार चार दाती, छान आहे.
फायनल 61,000 ला सांगायचे 71 72 70 75 आहे.
फायनल 61,000ला. बरं, हां,
61,000 ला शुभ आकडा, 61,000 रुपये घेऊ सोडून देऊ.
बरं, काळू बाळू आहे ना, सारखेच ना, मस्त आहे.
काळू बाळू आहे.
61,000ला फायनल येणार मित्रांनो. बघू शकता, चार चार जाती, क्वालिटी चांगली. जर तुम्हाला घ्यायचं असेल, शेठ तुमचं नाव नंबर सांगा बरं.
9850551216.
तर घाट रस्त्याला बाजार भरतोय मित्रांनो सध्या.
कधी कधी संपर्क करा, कधी वस्तू भेटाल आपल्याकडे.
किती दिवस बंद राहणार आपलं मार्केट ते?
2 हप्ते फक्त काम चालू आहे मध्ये, हा काम चालू आहे.
2 हप्ते फक्त. हां, तर शेतकरी बांधवांनो 2 हप्ते काम चालू असल्यामुळे मार्केटमध्ये जो बाजार जो भरत होता तो आता घाट रस्त्याला भरतोय. अजून 2 आठवडे इथंच भरणार आहे. जर तुम्हाला यायचं असेल तर घाट रस्त्याला येऊ शकतात. तर नागज रस्त्याला त्यांची प्रॉपर दावा नसते मित्रांनो. आडे दिवस जर आले तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकतात. त्यांच्याकडे बैल आता सध्या आदत गोरे पण येत आहेत त्यांच्याकडे, आणि 2 दात 4 दात वासरे पण आहेत. तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता तुम्ही. काय ऑफर बिफर लावली हो?
ऑफर दिलेली आहे आपण, बाजार नसल्यामुळे आज ऑफर दिलेली आहे.
बरं, कशी? हां, फक्त 70,000ला.
हे फक्त 70,000चे. हा दोन हे 70,000चे.
हे पण 70ला.
आणि जर चार घेतले ते हा एक फ्री देणार आहे आपण.
हां, हा एक नंबरचा, एक नंबरचा जर चारही जर कोणी घेतले एकाच शेतकऱ्याने तरी हा एक फ्री आहे मित्रांनो.
हा एक नंबरचा फ्री देणार आहे. चार वासरं जर घेतले आपल्याकडे डिस्काउंट राहतो दादा. हो, एका शेतकऱ्यांना नाही, एका गावाचे राहू द्या, बाजू बाजूचे राहू द्या, हा चारी जर घ्यायला पाहिजे.
बघा, हा चारही घ्यायला पाहिजे फक्त.
हा घ्या ना.
बरं,
98 90 घ्या व्हिडिओ घ्या दादा.
दाताला कशी सेट आहे?
हे दोन दोन दात आहे दादा आणि चार चार दात आहे.
हे दोन दोन दात आहे, ते चार चार दात आहे.
हे फक्त 75ला आणि हे 70ला आहे.
हां, ते 75 70, 75 आणि 70, 146.
किती झाले? 146. तर आपण 5,000 तरी अजून ऑफर देऊ शेतकऱ्याला.
अजून बरं, एक एक
एक 41ला देऊन टाकू. कोणतीही जोडी घ्या, 70,000 रुपयाला देऊन टाकू फायनल आपण.
बरं, कुठली पण घ्या 70ला.
कोणतीही जोडी जावं रे, सगळं माहिती आहे.
किती आणले सेट मग आज?
आता आपल्याकडे 21 वासरे सुरुवात झालेली आहे.
21. बरं, दोन वासरं दिलेले बदलीमध्ये.
2 वासरे दिलेले बदलीवर. हा, बरोबर फुलंब्रीला गेलेले गाडेकर आहे, दत्ता गाडेकर त्यांना दिलेले.
बरं, अच्छा, हां असं आहे का?
त्यांचे 2 बैल घेऊन 14,100 घेतलेले फक्त.
बरं, 14,100 घेतलेले.
हो, 2 वासरे दिलेले. पहिले कोणत्या मोबाईलवर आहे ते?
चला, सुरुवात झालेली आहे मित्रांनो, आपण बघू शकता घाट रस्त्याला बाजार चालू आहे.
हो, मला फोटो दाखव ते. बैल दाखव रे भाऊ.
आहे का कोणी गिरेक घेणार?
अहो देऊन टाकू,
करा व्यवहार.
फक्त घेणारा पाहिजे. आज देऊन टाकू आज, कमी जास्त आज माल ठेवायचा नाही.
बरोबर आहे.
अहो देख ना माल हो, आम्हाला भेटत नाही टायमावर, काय सांगायचं.
ए गोरा वासरू चालू आहे का? चालू गाडाला चालू आहे, चार चार जाती.
आम्हाला अवताल
कोणतं गाव तुमचं?
बनवली पळायची
65,000 राहिलं. 65. गाड्याला चालले तर अवताला चालतील वस्तू.
अवताल चालणार पाहिजे.
चार चार जात वासर आहे ना.
चार चार दात आहेत ते, चालतीलच, काय वांधा नाही.
कवळे कवळे, 10 वर्ष धडा आहे.
मग
वस्तू म्हणजे वस्तू आहे.
शाहरुख सेठ, बाजार कसा आहे आजचा?
बाजार एवढा खास नाही.
बाजार खास नाही, गिरेक नाही. बरं, सध्या आता बाजारामध्ये शेती कामाचे बैल कमी, आता वासरे जास्त येत आहे.
वासर येऊ राहिले, जसा सीझन राहिला तसा माल येतो.
हां, वासरांचा बाजार चांगला आहे. हा, सीजन सध्या वासरांचा आहे.
वासरांचा सीझन राहिला तर वासर येते, बैलांचा सीझन राहिला सीझन प्रमाणे बैल येते.
बरं बरं, बरं बरं. हे फुल करंट वासरू आहे आपलं.
अंगठी अंगठी सोन्याची अंगठी आहे.
जोरदार वस्तू आहे, क्वालिटी मित्रांनो, आपण बघू शकता.
क्वालिटी आहे, ब्रँड आहे.
हां, जर शर्तीसाठी जर कोणाला लागत असेल तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता तुम्ही. स्क्रीनवर आपण नंबर दिलेला असतो.
हातात पायात गोम बट्टा बोरा काहीच नाही.
पूर्ण प्युअर आहे, क्वालिटी बाज एक नंबर वासरू आहे. सोनं आहे सोनं.
30,000 मागते, फक्त एक द्यायचं आपल्याला मनापासून म्हणून. दादा 2 दात 4 दात आहे, गाड्याला वखराला चालू आहे.
हां, दोन दात चार दात आहे, गाडी वखर चालू आहे.
हा, हे भाऊचं नाव घ्या. कोणतं गाव दादा?
कोणतं गाव?
कुठं आले जडपिपरी? हे आपलं जडपिपरी.
देवडीजवळ. हां
दादा मी आकडा असा सांगितला का फक्त मनापासून द्यायचे म्हणून फक्त 56,000 रुपये यावर सांगितलं आपण.
हां, बरोबर. फक्त 56ला बस.
ते 46 आणि 47ला मागताय. बरं, हा एक गोरा फोडून 30,000ला मागताय दादा.
एक गोरा फोडून 30,000ला मग.
मागू द्या, आपण कमी सांगितले म्हणून कमी मागताय, पण आपण जास्त सांगत नाही.
बरोबर. नाही,
बरं दादा बोला बरं.
दादा, 46ला आणि 50ला मागू नका.
47,000 घ्या.
बर बर, 55,000 रुपयाला घ्यायचे का दादा?
दादा.
घ्यायचे का?
अरे काय टोकन मालिक.
जावा जावा, घ्यायचे का तुम्हाला मनापासून?
हो.
शेठ ते ना 54ला बी घेतले आणि 52ला बी घेतले.
शेठ, तुम्ही आता द्यायचे आकडे सांगा डायरेक्ट.
ते फक्त 51,000चा थाप मारा, जाऊ द्या, घ्या, जाऊ द्या, द्या.
नाही देत, नाही देत आपण, देत नाही आपण दादा, देत नाही, घाबरू नका. 55,000 रुपयाचा शब्द आहे, त्याच्यातला बडी होणार नाही. बरं, गरीब आहे, इथं झोपून देतो गाड्याला वखराला.
चालू आहे ना हो दादा.
बरोबर.
हा हा चार दात आहे दादा आणि तो दोन दात आहे.
गाडी वखर झोपून देतात. हा चार दात आहे, तो दोन दात.
हे फक्त बाजार नसल्यामुळे आपण देतोय, नाही
बरोबर.
आता पायाला एकदम क्लिअर आहे.
तर आपण 60ला आणि 65ला बी देत नाही.
हां,
बरं, दोघं रामश्याम आहे, दोघं रामश्याम आहे, दोघं सारखे. बरं, वाढणारे पैसे, लांबे लत्ते वासरे दोघं बी.
बरं, सारखे आहेत ना,
बरं, ठेवायचे दादा 55ला. बरं, फिरून या.
उंचीला हाईटला सारखे आहेत.
धन्यवाद, मागितल्याबद्दल धन्यवाद.
बरं.
काही विषय नाही. होणारे वासरा, होणारे पुढे, पुढे होणार वासरा, होणार वासरा पुढं. गरीब बाई माणसाला कोणालाही सोडू द्या. या तुमच्या हातात, या तुमच्या हातात घ्या दादा. वखराला गाड्याला चालू आहे.
तू पण देता तुम्हाला लगेच इथं.
कोणतं गाव तुमचं? बिंदास घेऊन जा दादा.